jarange patil यांच्या उपोषणाचा तिसरा दिवस आहे आणि लाखोच्या संख्येने मराठी मुंबईमध्ये आलेले आहेत. मुंबई जाम केलेली आहे आणि आता पुन्हा मुंबईकडे मराठा येण्यासाठी सुरुवात झालेली आहे, मराठा आंदोलक येण्यासाठी सुरुवात झालेली आहे. मी सध्या आझाद मैदानावरती आहे. माझ्यासोबत एक धाराशिवचे एक आंदोलक आहे. जर तुम्ही या ठिकाणी पाहत असाल की त्यांनी आपल्या अंगावरती अशा प्रकारचा मजकूर लिहिलेला आहे, मनोज जरांगे पाटील समर्थक, जिल्हा धाराशिव, वाशी तालुका, जय भवानी जय शिवाजी. आणि पाठीमागे जे आहे लिहिले ते करेंगे या मरेंगे आरक्षण लेंगे, अशा प्रकारचा जो आहे तो त्यांनी यांच्यावरती हे मजकूर लिहिलेला आहे. काय नाव आहे तुमचं?
मी सिद्धेश्वर मनोहर करडोले, राहणार घाटपिंपरी, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव इथून आलेलो आहे. आणि माझी अशी परिस्थिती आहे की अतिशय गरीब आहे आणि माझ्या परिस्थितीनुसार मी माझ्या मुलाला शिक्षण देत आहे, परंतु नोकरी लागत नाही. मिलिटरी भरती ज्यावेळेस भरती करण्यासाठी गेला होता त्यावेळेला एक मार्कावरून गेला आहे. म्हणून मी सांगू इच्छितो की आम्हाला जर आरक्षण असतं तर एक नाही 10 मार्काच्या पुढं माझा मुलगा पास झाला असता आणि माझा मुलगा आज फौजीत दिसला असता. मला माझं ध्येय सगळ्या नोकऱ्यामध्ये कुठलीही कलेक्टर असू द्या, कुठली बी नोकरी असू द्या, त्याच्यापेक्षा सर्वश्रेष्ठ नोकरी म्हणजेच मिलिटरी आहे. म्हणजे CRP असो, हे आपलं नेव्ही असो, अगर पायदळ असो, कुठली बी असो, त्यामध्ये जेवढं स्थान आहे तेवढं कुठल्याच नोकरीला स्थान नाही. आमदाराला सुद्धा स्थान नाही, मुख्यमंत्र्याला सुद्धा स्थान नाही. एवढं माझ्या हृदयामध्ये सैनिकाबद्दल आदर आहे. आणि माझा मुलगा सुद्धा तो म्हणत होता की मी सैनिकच होणार, परंतु आता त्याचं वय निघून गेले, फक्त आता पोलीस भरतीचं राहिले आणि पोलीस भरतीमध्ये होईल आरक्षण भेटल्यानंतर, हे माझी खात्री आहे. म्हणून मी सांगू इच्छितो की फडणवीस साहेब, तुम्हाला दोन हात जोडून आणि तिसरं मस्तक ठेवून विनंती करतोय, कारण तुम्हाला नरेंद्र स्वामींनी सांगितलं होतं, माझ्या गुरुनी, की मराठ्याला सांगितलं होतं की मतदान करा तुम्ही मराठ्यानो, फक्त भाजपलाच मतदान करा, देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री होणार. आणि
भाजपला मतदान करा असं कोणी नरेंद्र स्वामींनी सांगितलेलं कधी?
प्रचारामध्ये, आणि त्यावेळेस आम्ही सगळ्या भक्तगणांनी आम्ही भाजपला मतदान करून महाराष्ट्रामध्ये भाजपची सत्ता आणली आणि देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री झालेत आणि तेच आरक्षण द्यावं लागतंय. आणि देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही माझ्या गुरुची आज्ञा पाळा, कारण तुम्ही एक कारसेवक आहात आणि एका कारसेवकाची तुम्हाला मागणी आहे ते मान्य करावं लागेल. अख्ख्या समाजाची जरी नाही केली तरी हा कारसेवक तुम्हाला आरक्षण मागतोय आणि ते पण OBC मधून मागतोय. कारण माझा मनोजदादानी, तुम्ही मनोजदादावर उपाशी असताना, आंदोलनावर असताना, तुम्ही उपाशी असताना लाठीचार्ज केला, तो डाग आहे, तो डाग पुसून काढण्याचं काम तुम्ही आता आरक्षण देऊन करा, कारण तुम्हाला आम्ही पुन्हा एकदा पाया पडतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही कारसेवकाचा उल्लेख केला, तुम्ही कारसेवक आहात?
मी कारसेवक आहे. माझ्याकडं जिकडं राम मंदिराचा जी कार्यक्रम होता 1992 साली, त्यावेळेस मी तिथं होतो आणि माझ्याकडं ते आहे. परंतु फडणवीस साहेब पण माझे कारसेवकच आहेत, त्यामुळं मी त्यांना विनंती केली की तुम्ही पण माझ्यासारखे लढवे आहात आणि तुम्ही माझं ऐकावंच लागतंय, कारण एका शिपायाचं जरी सर्वसामान्य शिपाई असला तरी राजा ऐकतो. त्या पद्धतीनुसार तुम्ही सरदार म्हणून, सेनापती म्हणून तुम्ही माझा ऐकावा आणि माझा सेनापती मात्र मनोज जरांगे पाटील आहे आणि तुम्ही पण माझा सेनापती व्हा, ह्या माझी विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कधी आलाय, काय हाल झालं, कुठं राहिला, काय खाल्लं, कुठं झोपला, काय वाटतं सरकार आरक्षणावरती सकारात्मक का नकारात्मक? काय जर नकारात्मक असेल तर का सरकार आरक्षणावर नकारात्मक, काय वाटतं तुम्हाला?
त्यांना असा भास झालेला आहे की त्यांना वाटतंय की जे डुप्लिकेट OBC आहे, आजपर्यंत त्यांचा कुठलाही पुरावा न घेता त्यांना OBCचे प्रमाणपत्र दिलेत, परंतु आमचा पुरावा शिवकालीन आहे, ज्या शाहू महाराजांच्या काळापासून आहे, निजामाच्या काळापासून आहे. त्यामुळं आम्हाला खात्री आहे की आता फडणवीस साहेब तुम्ही हिंदुत्ववादी आहात आणि मी पण हिंदुत्ववादी आहे, म्हणून मला एकच विनंती करतोय पुन्हा पुन्हा की एका हिंदुत्ववाद्याची एका हिंदुत्ववाद्यांनी मान्यच करावं लागेल मागणी, म्हणजेच OBC मधनं आरक्षण.
काय आरक्षणाला विरोध कोण करते, काय वाटतं तुम्हाला? जर मनोज जरांगेंचे आपण काही वक्तव्य बघतोय की त्यांची अनेक टीका केलेली आहे, काय वाटतं ते एकीकडे एकनाथ शिंदे असतील, अजित पवार असतील यांचं कौतुक करतात, मात्र देवेंद्र फडणवीस
विरोध करतात. म्हणजे एक पहिलं डुकलं तर सदावर्ते, दुसरं म्हणलं तर वाघमारे आणि नवनाथ वाघमारे आणि हाके. ती काय म्हणाली की उपोषण करून आरक्षण भेटत नाही. तिला सांगू इच्छितो की मी गोपीनाथ मुंड्याचा कार्यकर्ता म्हणून सांगू इच्छितो की बूथ ताब्यात घेतल्याने तुम्ही निवडून येऊ शकत नाही.
जरांगे पाटील असं टीका करतात की हे आरक्षण फडणवीसांना द्यायचं नाहीये, तेच आरक्षण देत नाहीयेत. एकनाथ शिंदे यांची इच्छा होती आरक्षण द्यायची, ते लास्ट टाइम आले, पण तरी देखील फडणवीसांचं ऐकून एकनाथ शिंदे करत नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे. तुम्हाला काय वाटतं?
हो, फडणवीस साहेबाला श्रेय घ्यायचं आहे आणि मी फडणवीस साहेबाला सांगू इच्छितो की ज्याप्रमाणे माझ्या मनोजदादाची प्रतिमा माझ्या हृदयावर आहे, त्याचप्रमाणे तुमची सुद्धा पूजा करण्यासाठी मी एक फोटो घेऊन जाणार आणि मनोजदादा बरोबरच तुमचे फोटो घेऊन जाणार. कारण का की तुम्हाला श्रेय दिलं जाणार आहे, तुम्ही मुख्यमंत्री आहात आणि तुम्हाला आरक्षण द्यावं लागतंय, ही कारसेवक सांगतोय.
अनेक अनेक मराठा बांधवांचं असं म्हणणं आहे, आमच्यातला सरपंच जो आहे तो किंवा आमदार भाजपचा आहे, खासदार भाजपचा आहे, मोठा असं खालूपर्यंत वरपर्यंत आणि भाजपचे, तरी आम्हाला आरक्षण का भेटत नाही? राष्ट्रपती त्यांचा आहे, उपराष्ट्रपती त्यांचा आहे. जरांगे पाटील देखील हेच म्हणतात आहे की एकीकडे ते अजित पवार असतील, अजित पवार असतील, एकनाथ शिंदे असतील, यांचं गुणगान करतात, त्यांचं कौतुक करतात, ते चांगले आहेत, ते करतात, पण आरक्षण हे देवेंद्र फडणवीसांना द्यायचं नाही असं मनोज जरांगे वारंवार जे टीका करतात, अनेक मराठा बांधव टीका करतात. तुम्हाला काय वाटतं, आरक्षणाला नेमका विरोध कोणाचा आहे?
Manoj jarange Patil जरी आमच्या सेनापती जरी देवेंद्र फडणवीसला टार्गेट करत असले तरी ते देवेंद्र फडणवीसच मतदान देणार, आरक्षण देणार आहेत. कारण का की आज त्यांच्याच नावाने आरक्षण होणार आहे.
नक्कीच या ठिकाणी
एक लक्षात घ्या, मी कुठल्याही पक्षाचा गुणगान गात नाही, परंतु आरक्षण हे आपल्याला मिळाल्याशिवाय राहणार नाही.
नक्कीच या ठिकाणी पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणावरती मराठा आंदोलक आलेले आहेत आणि या ठिकाणी जोरदार घोषणाबाजी सुरू आहे. लाखोच्या संख्येने मराठा बांधव या ठिकाणी आलेले आहेत. त्यामुळे आता या आरक्षणाचा निर्णय काय होईल हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तिसरा दिवस आहे, राज्याच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी मराठा बांधव आलेले आहेत. त्यामुळे उपोषण तिसरा जरी दिवस असला तरी आता सरकार काय निर्णय घेईल, या चर्चेतून मार्ग काय निघेल, आता हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कारण का 2 दिवस जरी सुट्टीचे असले तरी पुन्हा एकदा सोमवारचा दिवस आहे, त्यावेळी देखील मोठ्या प्रमाणामध्ये मुंबईची तुंबई होऊ शकते. त्यामुळे आता यावर काय निर्णय होईल हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. रणजित इंगळे, Lokmat, Mumbai.